नमस्कार, मी 266 विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार दिलीप काशीनाथ यादव 2024ची निवडणूक लढवत आहे. आज दिनांक 16/11/2024 रोजी उदय रवींद्र सामंत, निशाणी धनुष्यबाण यांना मी जाहीर पाठिंबा देत आहे असे जाहीर करतो.
जाहीर पाठिंबा का देत आहेत ते सांगा.
आता प्रचार करत असताना आमदार उदयजी सामंत यांची आणि माझी भेट झाली. त्यावेळी 15 ते 20 वर्ष ते ह्या तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांनी विकास केला हे त्यांनी ज्यावेळी काही प्रश्न मला विचारले आणि मी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं दिली, त्याच्यातून मला असं वाटलं की खरोखरच हे आमदार उदय सामंत साहेब हे जनतेचे नक्कीच कामं करू शकतात किंवा तालुक्याचा आणखी पूर्ण कायापालट करू शकतात, हा जो मला विश्वास बसला म्हणून मी पाठिंबा दिला.
तुम्हाला त्यांनी काय वचन दिलं, तुम्हाला त्यांनी शब्द काय दिला, आम्ही हे केलं म्हणून तुम्ही पाठिंबा देताय? विकास कामं ठीक 20 वर्षापासून ते करताय, तुम्हाला काय शब्द दिला म्हणून आज माघार घेऊन आपण पाठिंबा देताय?
तर माझी खूप एक इच्छा होती की नाचना ग्रामपंचायती सदस्य म्हणून निवडून जायचं होतं. त्यावेळी त्यांनी मला एक वचन दिलं की नेक्स्ट टाइम तुला नाचना ग्रामपंचायती उभं करतो.
म्हणजे तुम्ही सदस्य मिळवण्यासाठी पाठिंबा मागे घेतला की कसं काय? म्हणजे तुम्ही उभेच का राहिला?
नाही, मला जनतेची कामं तर करायचीच आहेत. जनतेची कामं करायची, तालुक्याचा विकास करायचा आहे.
तालुक्याचा विकास जर करायचा असेल, सदस्य होऊन कसा विकास करू शकतो?
सदस्य नाही, पण एक तो पाया आहे ना. पाया आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला विकास करायचा आहे जनतेचा.
हो हो.
ते त्यांनी थोडक्यात बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आताच्या घडीला आणि येणाऱ्या काळामध्ये साहेब त्यांचा नक्की विचार करतील, राजकीय दृष्ट्या कुठे असेल.
हो, हो. हो.